मुंबईकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. हवामान खात्याने मुंबईत भरती ओहोटीचा इशारा जाहीर केला आहे. मुंबईत मुसळधार पावसानंतर आता भरती ओहोटीचा इशारा देण्यात आला आहे. सोमवारी दुपारी भरती ओहोटी होण्याची शक्यता दर्शवत आहेत. I am डीने दुपारी तीन वाजल्याच्या नंतर भरती ओहोटीचा अंदाज वर्तवला आहे. यामुळे लोकांना जुहू बीच पासून दूर राहण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार दुपारी मुंबईतील समुद्र किनाऱ्यावर चार पॉईंट अठ्ठावीस मीटर उंचीच्या लाटा उसळू शकतात. मुंबईकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. हवामान खात्याने मुंबईत भरती ओहोटीचा इशारा दिला आहे. यामुळेच लोकांना जुहू बीच पासून दूर राहण्याचा सल्ला देखील हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे.